बदलापूरच्या लोढा हेवन शिरगाव परिसरातील शाळकरी विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी अनिल मराडे यांनी हा उपक्रम राबवला. प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापूर शहरात कॅप्टन्स वीक साजरा करण्यात आला. याच माध्यमातून पदाधिकाऱ्यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवले होते. अनिल मराडे यांनी सुद्धा शाळकरी विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केलं. परिसरातील जवळपास 300हून अधिक विद्यार्थ्यांना या उपक्रमाचा लाभ मिळाला. मराडे यांच्या माध्यमातून परिसरात दररोज दामलेज किचन हा उपक्रम देखील राबवण्यात येतोय. मागील काही वर्षांपासून या उपक्रमाचा अनेक गरजूंनी लाभ घेतला, तर आता देखील शाळकरी विद्यार्थ्यांना या उपक्रमाचा लाभ होईल अशी माहिती राष्ट्रवादीचे अनिल मराडे यांनी दिली.
गेल्या एक 10 दिवसापूर्वी मंगेश जाधव आमचे प्रवक्ता आहेत, त्यांनी सांगितलं होतं की बॅनर न लावता आम्ही लोक फक्त समाजकार्य करणार आहोत. त्याच पद्धतीचं काम प्रभाग क्रमांक 23मध्ये करण्यात आलेलं आहे की खूप म्हणजे जास्त बॅनर न लावता जेवढ्या लोकांना आपण त्यांची सेवा करता येईल तेवढं आपण करतो आहे. जसं गेल्या 4 महिन्यांपूर्वी कॅप्टन आशिष दामले साहेबांनी वेस्टमध्ये दुधाचा वाटपचा प्रोग्राम ठेवला होता अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त. तसंच प्रभाग क्रमांक 23मध्ये पण आम्ही कॅप्टन आशिष दामले किचनमार्फत दुधाचा वाटप ठेवला आहे. 3 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत ठेवण्यात आला होता. सोबतच आज 6 तारीख आहे, आज पुस्तकांचा वाटप करण्यात आला आहे. आणि अशाच पद्धतीचे अजून पण बरेचसे उपक्रम आहेत जे आम्ही या प्रभाग क्रमांक 23मध्ये
किती विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं?
एक 300 विद्यार्थ्यांना आम्ही लोकांनी वह्यांचं वाटप केलेलं आहे असं आहे. आणि असंच म्हणजे आज कॅप्टन आशिष दामले साहेब म्हटलं की हे आमचे गुरु आहेत आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही दरवर्षीच उपक्रम राबवतो, कारण की त्यांचा वाढदिवस म्हटला की आमच्यासाठी तो एक सण आहे. तर त्याच उद्देशाने आम्ही एक छोटे मोठे उपक्रम राबवतो.